आज आपण आषाढ स्पेशल गुळकापण्या बघणार आहोत. साहित्य लागणार आहे आपल्याला. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, थोडे तीळ लागणार आहेत आपल्याला आणि खस्ता होण्यासाठी मी हे तांदळाचं पीठ वापरणार आहे याच्यामध्ये, कारण तर आपल्या गुळकापण्या अशा खुसखुशीत झाल्या पाहिजे. तिळाऐवजी तुम्ही खसखस पण वापरू शकता, कारण तर आषाढ महिना चालू आहे आणि पावसाचे दिवस आहेत, म्हणून मी याच्यामध्ये तीळ घेतलेले आहेत, कारण तर तीळ हे गरम असतात, पण खसखस पण गरम असते, पण मला तीळ आवडतात म्हणून मी हे तीळ टाकलेले आहेत. आणि याच्यामध्ये थोडं तांदळाचं पिठाऐवजी तुम्ही रवा किंवा बेसन पण टाकू शकता. मी हे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तांदळाच्या पिठानं पण मस्त अशा खुसखुशीत आपल्या गुळकापण्या होतात. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर प्रमाणामध्ये शेअर करा. आता आपल्याला एक असा गंज लागणार आहे. त्या गंजामध्ये आता आपण हे गूळ टाकून घेऊया. बघा, गूळ कमी जास्त तुम्ही करू शकता, पण एका वाटीला एक वाटी गूळ बरोबर आहे, म्हणून मी एक वाटी घेतलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेऊया आणि आपल्याला गुळाचं असं छान पाणी करून घ्यायचं आहे. हे गंज गॅसवर ठेवलेलं आहे आणि आता आपण हे गुळाचं असं पाणी करून घेऊया. फक्त आपल्याला गुळाचं असं पाणी करून घ्यायचं आहे, पाक करून घ्यायचा नाही. आणि आता एक टोपली आणि अशी गाळणी घेतलेली आहे मी. आता आपल्याला हे गुळाचं असं पाणी गाळून घ्यायचं आहे, कारण तर गुळामध्ये कचरा किंवा बारीक असे खडे राहतात, म्हणून मी हे गाळून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे टाकून देऊया. मी एक मोठं असं ताट घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये हे गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेऊया. बघा, दोन चमच मी टाकलेला आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडं मोहनासाठी तूप टाकणार आहोत. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल पण टाकू शकता, पण तुपाने स्वाद खूप छान लागतो कापण्याचा, म्हणून मी तूप टाकत आहे. याच्यामध्ये मी थोडं अगदी चवीपुरतं मीठ घालत आहे बघा, कारण तो गोडाचा पदार्थ आहे आणि मिठाने खूप छान चव येते त्याला, म्हणून मी टाकलेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे तूप घालून घेऊया. तूप मी हे गरम करून घेतलं आहे आणि याला असं मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं विलायची पावडर टाकणार आहोत मी याच्यामध्ये आणि असं मिक्स करून घेऊया. बघा, काही भागामध्ये याला आषाढ तळणीसुद्धा म्हणतात आणि काही भागामध्ये गुळ कापण्या म्हणतात. आणि गुळाचं पाणी थोडं थोडं करून टाकूया आणि छान अशी कणिक मळून घेऊया. आणि असा मऊसूद आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, गुळाचं प्रमाण हे अगदी योग्य झालेलं आहे आणि पाणी पण.
आता आपल्याला कसं पोळपाट लागणार आहे आणि याला थोडं मी तूप लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे याची छान अशी पोळी लाटून घेऊया आणि थोडी जाडच ठेवायची आहे आपल्याला, जास्त पातळ करायची नाही. आपल्याला अशी पोळी लाटून घ्यायची आहे बघा, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि आता आपण याच्यावर असे तीळ टाकून घेऊया आणि याला थोडं थोडं करून असं दाबून घेऊया. आता आपण हे कापून घेऊया काजू कतलीच्या आकारामध्ये. आता आपण याला असं फिरवूया आणि कापून घेऊया. आणि आता आपण हे असे पाडून घेऊया आणि काढून घेऊया. आणि बघा आपल्या पोळपाटाला चिटकल्या पण नाही आहे, अशा मस्त निघत आहेत, तयार झालेल्या आहेत. आणि आता आपण तळून घेऊया. आपलं गरम झालेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आपल्याला तेल हे बऱ्यापैकी गरम करायचं आहे आणि नंतर गॅस आपल्याला मंद करायचा आहे. आपले हे झालेले आहे बघा, रंग छान आलेला आहे. बस आपल्याला असा गोल्डनच रंग ठेवायचा आहे आणि आता काढून घेऊया. बघा तयार झालेल्या आहेत आपल्या गुळकापण्या आणि मस्त असा आवाज पण येत आहे आणि छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. गुळकापण्या तयार आहेत, बघू शकता तुम्ही. आणि तीळ किती छान दिसत आहे त्याच्यावरचे, खायला पण चविष्ट लागतात. मी तुम्हाला एक मोडून दाखवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक करा आणि कमेंट करा. पुन्हा मी तुमच्यासाठी असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन. धन्यवाद.